त्याच्यानंतर काशीनाथ भाऊ पाटील, त्याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर ते अध्यक्ष होते बघा त्या संस्थांचे. आता आकाश भाई फुंडकर ते अध्यक्ष आहेत. परवाच आम्ही वेळगावला स्वामी महाराजची मूर्ती विदर्भात बसवली. तिथं पन्नास गावचे लोक एकत्रित, पन्नास गाड्या आपल्या भागातल्या गेल्या होत्या. आकाश भाऊ त्या ठिकाणी आले होते आणि आकाश भाऊ आल्यानंतर त्यांनी सगळ्या पंक्तीचा जेवणाचा खर्च केला. मी म्हणलं बरं झालं साहेब, तुम्ही आमदार आहेत, नामदार झाले तर आनंद होईल म्हणले. आणि लगेच फोन आला अण्णा त्यांचा, अहो झालो म्हणले नामदार, काळजी करायचं काय कारण नाही. परभणीकडे आपण जर आलो तर परभणीला माधव महाराज मगर होऊन गेले शिष्य. जालन्याला बघितलं तर म्हातारा बाबा खनी परिपूर्ण होऊन गेले. इकडे आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये सनगावचे ज्ञानोबा माऊली आणि माऊली दादांचे वडील भीमाशंकर महाराज स्वामी महाराजांच्या सहवासात, पुन्हा नागनाथ महाराज वरमगावकर, पुन्हा माणिकबाबा सिंधीकर दोन्ही डोळ्याने आंधळे होते. त्याच्यानंतर अलीकडे जर आलं मसाजोगला तर विनायक बाबा होऊन गेले शिष्य. इकडे आपले सुदाम बाबा आहेत, गुरुजी रामहरी बाबा, त्याच्यानंतर एकनाथ बाबा. आता कितीतरी महाराज लोकांचे नाव आहेत. पलीकडे उस्मानाबाद जिल्ह्यात जर गेलो रामकृष्ण भाऊ इडशीकर आहेत, भगवान भाऊ इडशीकर आहेत, असे कितीतरी स्वामी महाराजांचे शिष्य होऊन गेले. आणि प्रत्येक जण वारकरी संप्रदायातला अनुयायी जर असेल तर तो म्हणजे जोग महाराज आणि बंकट स्वामी महाराजांचा अनुयायी. आणि एकोणीसशे सतरा साली आळंदी या ठिकाणी स्वामी महाराजांनी जोग महाराजांच्या नावाने वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली आणि त्याचा परिणाम असा झाला, आज बहुजन समाजाचा कीर्तनकार या व्यासपीठावर तुम्हाला दिसतोय. याचं श्रेय जर कुणाला असेल तर ते बंकट स्वामी महाराजांना श्रेय. का त्याचं कारण आहे, कालच मी इगत इगतपुरीला कीर्तन करून आलो. तिथं स्वामी महाराज गेलेले होते आणि लक्ष्मण महाराज इगतपुरीकरांते जोग महाराजांना भेटले आणि भेटल्यानंतर सप्ताह चालू केला. त्याचा सव्वाशे वर्ष पूर्ण झालेले. या वर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सव त्यांचा चालू आहे. याचा अर्थच असा आहे की त्या माधव बागेमध्ये ही सगळी मंडळी एका चढी गुणवान मंडळी असायची. आणि ज्योती मामा डवरी त्यांचे बंधू होते, आपलं बाबुराव डवरी गुरुजी त्यांचे आपलं भाऊ ज्योती मामा डवरी. बोलायला विनोदी होते ते. विनोदी असल्यामुळे झालं काय, स्वामी महाराजांनी जरा जवळच घ्यायचे त्यांना. शहरातलं जेवण, खेड्यातलं जेवण फरक पडायचा ना जरा.
शहरातल्या जेवणामध्ये अगोदर लोक विचारतात किती जण आहेत तुम्ही बरोबर आलेले, आणि खेड्यात अजिबात नाही, ताबडतोब सोय होती सगळी. आचार्य वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार पान्ना म्हणायचे, खेड्यातला चहा वेगळा आणि शहरातला वेगळा. खेड्यातला चहा असा असतो, पातेल्यात टाकलेला चहा कपही भरला जातो आणि बशी भरली जाते. आणि बाई म्हणते घ्या महाराज. महाराजांनी चहा बी कपातला बी पेले आणि बशीतले बी, पुन्हा पातेलं घेऊन उभीच असते, अजून घ्या ना. आणखी शहरातला असा कपात वाकून बघावं लागतं किती येते लगे. म्हणजे इथं तसेच असं माझं म्हणण्याचा अर्थ नाही बरं का, एक त्यांचं सांगितलेलं आहे. दोन तीन भाकरी अशा मुरगाळून काला चुरून खाणारे आपले मोगलाईतली माणसं मुंबईला त्यावेळेला गेलेले. आणि ज्योती मामा ते मावशी वाढायला लागले असे बरं का, चपाती चपाती वाढायला लागल्या बरोबर म्हणायच्या, ते म्हणायचे हवं का हवं का हवं का. जोग आपला त्या ज्योती मामाने स्वामी महाराजांची नजर चुकवली आणि चुकवल्याबरोबर म्हणले मावशी, ती म्हणली काय हवं का हवं का, काय तुझं डोंबलं खावं का, वाढ ना म्हणले त्याच्यामध्ये काहीतरी जरा. हा स्वामी महाराज म्हणले ज्योत्या तुला जे करायचं तेच केलंच म्हणले बरं का. म्हणून पोरांना कीर्तन झाल्यानंतर स्वामी महाराज स्वतः स्वयंपाक करायचे आणि पुन्हा जीव घालायचे. एवढं प्रेम असं असायचं स्वामी. ऐशी कळवळ्याची जाती परी लाभाविन प्रीती. महाराष्ट्राच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात तुम्ही जर गेलात तर स्वामी महाराजांचं नाव आणि स्वामी महाराजांचं शिष्य नाही असं तुम्हाला सापडणार नाही. हवं का हवं का काय डोंबलं खावं का ह्याच्यावर निघलं. पुरी आल्या की चालल्या पुढं, आले की चालल्या पुढं. म्हातारं म्हणतोय का बोलवत आहे, तर हे तर मुली बघायला आले आणि पसंती पडल्या त्यांना, न जाणू या मुक्या तर असल्या, मुक्या असल्या तर काय करायचं. म्हातारा म्हणलं यांना बोलायला लावेन तरच खानदानी म्हातारा म्हणला. आता बोलायला म्हाताऱ्याने अशी जोरात काय केली, कडीचा पुरका घेतला म्हणायची. वा वा म्हणले कडी काय सुंदर केली, कोणी पटेल आचार्यांनी केली का काय, का पांडवाचार्य बोलवले होता सफेपुरवरून, काल आलते तुमचे आचार्य इथं, का बीडचेच आचार्य होते का घरी केली, कडी कोणी केली? आता ज्यांनी कडी केली त्यांना दम निघाला का त्या बाईला? नाही नाही नाही, ती पोरगी पळतच आली आणि पळत आल्यानंतर आता मला सांग लग्न करायचं तुला बघा बरं का, तुमचे फोटो काढून घेणार आहेत. आता नाही, मोठेपणी करायचे ना, नाही इकडे काय इकडे करायचं बरं जाऊ द्या. बोबडी पोरगी बायको करशील का?
तोत्री तोत्री करते नाही अजून तोत्री या गाणी करते ते नाही म्हणते ते बरं का, पण अगोदर कोण देतंय का ह्यांना ती बघा. कारण अलीकडे बरेचसे लोक राहिले तसे दादा. पहिले आम्हाला म्हणायचे आमच्याकडे मुलगी कुठेतरी चांगलं घर असलं तर आम्हाला सांगा. आता नाही ना ना बरं का. आता काय म्हणते पोराचे बापच म्हणते एखादी पोरगी जर असली तर बघा महाराज, आम्हीच खर्च करतो सगळा, काळजी करायचं कारण नाही. नाही तर शेवट काल्या दिवशी पंगत आम्ही देतो आणि त्याच्यातच उरकून टाकू आपण, एवढा फरक झालेला आहे. तर मुलगी जी आहे ना अशी बोबडी वगैरे कोणी करीत नाही. जुन्या काळामध्ये गाणं होतं, गोरी गोरी पान फुलासारखी छान, आणि पुन्हा काय हा दादा मला एक बारकं लेकरू सुद्धा आपल्या दादाला सांगत होतं बरं का, मी पोरं तरी कसे अशी मुलगी करते ना. नाही नाही, शेवटी प्रकार असा घडला, कडी जोरात तसा फुरका मारला, वा कडी फार सुंदर झाली, कोणी केली असं म्हणल्या बरोबर जिने कडी केलेली होती ती पोरगी पळतच आली आणि म्हणली मिकी मिकी म्हणली बरं का मिकी. तिची बहीण म्हणली आका बुई आका बुई आका आका बुई. आणि तिसरी सापशाकाना आली म्हणली कोणी बोया ना तर ना बोया, आपण बोया नाही नाही कोणी बोला नाही तर बोलू नका, मी काय बोलणार. अहो पर्यायी तिघी बी बघा बोलल्या काय बघायला लागलात माझ्याकडे, मला सिद्धांत सांगायचा इथं. साधी कडी कुणी केलेली आहे हे ज्या वेळेला विचारलं, आनंद झाला म्हणून बोलायचं नव्हतं सांगितलं तरी ती पोरगी बोलली, हे का नाही. इथं तर विश्वात्मक भगवान परमात्मा संत महात्म्यांच्या दर्शनाने जगद्गुरु तुकोबारायाला प्राप्त झालेला आहे. पण भगवान परमात्मा प्राप्त झाल्यानंतर महाराजाला आनंद झाला. गायनाचे एवढे आपुले या छंदे, मनाचे आनंद आवडिले. महाराजाला सहज विचारलं, महाराज तुम्ही गातात नाचतात उड्या मारतात, त्याचं कारण काय? त्यांनी मग सांगितलं,
उजळले उजळले भाग्याता, उजळले उजळले भाग्याता, उजळले उजळले भाग्याता.
उजळले भाग्याता, उजळले उजळले भाग्याता.